नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सेवेत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकता, सध्या दुष्काळाचं सावट आहे आणि अशा वातावरणामध्ये आपण जर रोडनं प्रवास करत असाल तर कडक दुपारच्या उन्हात आपली इच्छा होते की कुठेतरी झाडाखाली थांबावं, माठातलं पाणी प्यावं आणि थोडीशी विश्रांती घ्यावी. मी आपणा सर्वांना अशी विनंती करतो की सध्याचा काळ अत्यंत प्रचंड असा भयंकर असा धोकेदायक आहे, कारण आपण प्रकृती पर्यावरणाचा पूर्ण नाश केलेला आहे आणि म्हणून वाढतं तापमान आणि इतर प्राकृतिक आपदा या ठिकाणी निर्माण होत आहेत. अशा प्रसंगी आपलं कर्तव्य आहे की आपण वृक्षारोपण आणि संवर्धन करावं. जैवविविधता मोठ्या प्रमाणात सध्या लुप्त होत चाललेली आहे. आपल्या शेतीसाठी, आपल्या अस्तित्वासाठी मला असं वाटतं की आपण झाडं लावली पाहिजेत. वृक्षावल्ली आम्हा सोयरी वनचरी, जगद्गुरू तुकोबारायसुद्धा म्हटले होते. सर्व साधू संतांनी, विचारवंतांनी हा विचार आपणास दिलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये आपण झाडांची कत्तल करत आहोत. मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण या जून जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात विविध देशी प्रजातीच्या वृक्षांची लागवड आपण केली पाहिजे, करावी. वड, पिंपळ, जांभळ, लिंब आपण पाहू शकतो. हे माझ्या घरासमोर हे सगळे वृक्ष आहेत. लिंब आहे, जांभूळ आहे, लिंबाचं झाड आहे, लिंबू आहे, आंबा आहे, नारळ आहे, पिंपळ आहे आणि पक्ष्यांचा चिवचिवाट आपण ऐकू शकता. शेवरी आहे, हे आपले गावरान कॅडबरी आहे. हे इथे आपण पाहू शकता पेरू आहे. कालच एक जण आमच्या ह्या जांभळीवर चढले आणि तिचा फाटा, अशा प्रचंड लगडलेल्या जांभळी आहेत ह्या झाडाला, पण फाटा तुटला आणि बरंच जांभळी या ठिकाणी आता आपण पाहू शकता. झाडं हे खरं तर आपल्यासाठी वरदान आहेत. आज देशामध्ये ऑक्सिबार निर्माण होत आहेत. दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये जगणं कसं दुभर झालं आहे. एसीची हवा, कूलरची हवा सोडून कुठेतरी झाडाखाली बसून पहा. सावली, फळ, फूल आपल्याला फक्त झाडच देऊ शकतं. हे ईश्वराचं रूप आहे. हे पहा, हे जांभळीचं झाड आपण पाहू शकता. आज अगदी 30-40 फूट उंच झालेलं आहे. ह्याचं वय जर पाहिलं तर हे फक्त 6-7 वर्षाचं झाड आहे, 7-8 वर्षाचं. आणि आज आम्ही त्याची गेल्या 3-4 वर्षापासून फळं खातो आहोत. आनंद ही आनंद आहे. त्यामुळे आपल्या घराच्या दारासमोर, घरासमोर झाडे पाहिजेत. आपण पाहू शकता की किती फळं लगडलेली आहेत. ते झाडं आपल्याला किती, हे पहा, फुलासहित फळासहित काय काय देऊ शकतात. झाडांची आपण बरोबरी नाही करू शकत. झाड आपल्यासाठी काय काय देत आहे आपण पाहू शकता. हे पहा, आणखी काय द्यायला पाहिजे हो झाडांना, काय द्यायला पाहिजे. हे वरदान आहेत, महादान आहेत आपल्या सगळ्यांसाठी आणि आपण यांची कत्तल करतो आहोत. मला असं वाटतं की झाडांची कत्तल थांबली पाहिजे. आपण सर्व पर्यावरणाचा समतोल राखूया, मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करूयात, तरच येणाऱ्या संभावित प्राकृतिक जे काही धोके आहेत, दुष्काळ आहे, भूकंप आहे, अतिवृष्टी आहे, सध्या आपण पाहू शकता, या सगळ्यांचा सामना आपण तरच करू शकतो. अन्यथा येणारा काळ महाभयंकर असेल. बांधावर, शेतीच्या बांधावर, ओझाड ओसाड रानावर, डोंगरावर आपण झाडं लावली पाहिजे. सध्या जालना जिल्ह्यात प्रशासनाच्या वतीने, वन विभागाच्या वतीने तर घोषणा होते, पण काही आहेत जसं की समाजभान टीम आहे, जीवनवृक्ष टीम आहे, काही प्रकृती ग्रीन ढाकेफळ टीम आहे, प्रकृती पर्यावरणाचं संरक्षण करणारी काही मंडळी आहेत की ते यासाठी आतूनच प्रयत्न करत आहेत. मासेगाव या ठिकाणी आपण पाहू शकता की जीवनवृक्ष टीम आदरणीय देवकाते भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून तसेच प्रशासन आणि सर्वांच्या समन्वयाने एक खूप मोठे व्यापक आंदोलन वृक्ष संवर्धनासाठी केलं जात आहे. देशी प्रजातीचे वृक्ष त्या ठिकाणी लागवड करण्यात येत आहे, आलेली आहे आणि हे सगळी झाडे आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संवर्धन त्या झाडांचं झालेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी इतकी गर्द सावली असते की उन्हाळा जाणवत नाही. त्यामुळे झाडे आपण लावायलाच पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीची झाडे लावली पाहिजे, देशी प्रजातीच्या झाडांचं रोपण संगोपन केलं पाहिजे. आता मी बीज संकलन करत आहे. आपण पाहू शकता ह्या मी आटोळ्या जांभळ्या एकत्रित केल्या आहेत. ह्यापासून बीज संकलन मोहीम मी हाती घेतली आहे. इथून हे बीज ढाकेफळ या ठिकाणी आहे, जो अहिरमलगड आहे त्या ठिकाणी जाऊन मी त्याचं रोपण करणार आहे. आमचे NSSचे विद्यार्थी, स्वतः मी आणि अंबड घनसावंगी जालना जिल्ह्यातील सर्व प्रकृतीप्रेमी या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मी एक वृक्ष चळवळ आम्ही राबवत आहोत. डोंगर हिरवागार आम्हास करायचा आहे, गोड गोड फळे आम्हाला खायची आहेत. हे पहा प्रकृतीचं हे वरदान आपण पाहू शकता. प्रकृतीशिवाय काहीच नाही. पशु पक्ष्यांसाठी तसेच हे पहा पाडाचा हा आंबा या ठिकाणी. आणखी काय पाहिजे, काय दान देईल ती प्रकृती आपल्यासाठी. आपल्याला फक्त झाडं लावायची आहेत, जगवायची आहेत, बाकी ते सगळं आपणास देत आहेत. पशु पक्षी वन्य प्राणी त्याखाली आसरा घेतात. <clears throat> पाहू शकता आमचं हे आंब्याचं झाड, त्याला लगडलेली जवळपास कित्येक महिन्यापासून ह्याचा आस्वाद आबालवृद्ध बालक आमचे सर्व आम्ही सर्व घेत आहोत. आपणही या गोड गोड आंबट आंबट आंबे खायला या. पहा प्रकृतीचा हा नजारा. ईश्वर आपल्यावर सगळं काही देतो. आपण ही झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे, तरच आपलं आपल्या नव्या पिढीचं भविष्य सुरक्षित आहे. आज दिल्लीमध्ये ऑक्सिबार निर्माण होत आहेत, हवा अशुद्ध झालेली आहे, नद्या कोरड्या पडल्या आहेत. दुष्काळाच्या या सावटाखाली कुठेतरी आपण पाहू शकता की सगळं या ठिकाणी हे होत आहे. हे पहा या झाडाखाली स्वतः हा आमचा पाळीव कुत्रा, जवळपास 7 ते 8 कुत्रे आहेत. हे सगळे अशी मस्तपैकी या ठिकाणी गार सावलीत झोप घेतात. अशी गार सावली आता कुठे राहिली बरं? हा आनंद कुठे राहिला तुम्ही सांगा. हा आनंद फक्त आणि फक्त वृक्ष, झाडे आपल्याला देऊ शकतात. म्हणून चला करूया एकच निर्धार, लावूया झाडे, जगवूया झाडे. झाडांचं रोपण, संगोपन, संवर्धन आपण सगळे मिळून करूयात. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक, शेतकरी, शेतमजूर, प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, NSSचे विद्यार्थी, आपण सगळेच सर्व भारतीय. मला असं वाटतं की जर उद्याचा काळ आपल्याला आनंददायी व्हायचा असेल, आपल्या अस्तित्वासाठी आपल्याला कुठेतरी ह्या पद्धतीनं आपण या झाडांचं संगोपन करणं काळाची गरज आहे. तरच या पृथ्वीतलावर आपलं अस्तित्व निर्माण होऊ शकतं. आपण कितीतरी मोठ्या मोठ्या महावृक्षांची कत्तल केलेली आहे की ज्यावर पशु पक्षी आसरा घेतात, इवलासा त्यांचा संसार असतो, खोपा असतो, बेचारे जीवन जगत असतात. आणि जेव्हा आपण ते झाड तोडतो तर त्यांचा संसार उजाडला जातो, त्यांचं घर तुटून जातं. चिंचेचं झाड जर आपण तोडलं तर कितीतरी वानर, कितीतरी पक्षी, खारुताई, आणखी वेगवेगळे वन्य प्राणी, पक्षी त्यावर आपली भूक आणि तहान भागवतात. पण आपण चिंच तोडत आहोत, आपण आंबा तोडत आहोत, पिंपळाचं आयुर्वेदिक झाड आपण तोडत आहोत. महामार्गावर रस्त्याचं निर्माण करताना कितीतरी हजारो लाखो वृक्ष आपण कत्तल केलेली आहे. आणि पर्यायी मग जैवविविधता या ठिकाणी कुठेतरी गंभीर धोका, पर्यावरणाचा समतोल जेव्हा राखला जात नाही तेव्हा गंभीर धोका निर्माण होतो. यावर मधमाशा मोहसुद्धा बसलेलं होतं. आणि किती किती द्यावं ह्या झाडानं, किती आंबे द्यावेत. आत्तापर्यंत आम्ही ह्याचे शेकडो आंबे खाल्लेत आणि आजही शेकडो आंबे या झाडाला आहेत. या झाडाचं जर वय पाहिलं तर फक्त 3-4 वर्षाचं हे झाड आहे. 5व्या वर्षात त्याने पदार्पण केलं आहे आणि यामुळे त्यांना आत्तापर्यंत हजारो आंब्याची फळं रसरशीत गरगरीत. आता पाळाचा आंबा या ठिकाणी आता जस्ट वरून मी आलो आणि हवेच्या झोताने डुबुक असा हा पाडाचा आंबा, हा पाड या ठिकाणी पडलेला आहे. हे पहा, आपण पाहू शकता. काय देणार आणखी हे झाड आपल्याला, तुम्ही मला सांगा. त्यामुळं आपल्या सर्वांना पुनश्च विनंती करतो, की येणारा काळ हा भयंकर आहे. विविध महामाऱ्या, विविध प्रकारचे प्राकृतिक पर्यावरणिक जो बदल होतो आहे तो मानवी अस्तित्वासाठी धोकाही कदाचित निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून हा धोका लक्षात घेता आपण या ठिकाणी देशी प्रजातीच्या वृक्षांची लागवड केली पाहिजे, करावी. आता मी बीज संकलन करत आहे. आमच्या विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे. आमची सगळं शिक्षक प्राध्यापक मंडळी आहे. माननीय प्राचार्य डॉक्टर रामरावजी चव्हाण सर यांच्या कल्पक नेतृत्वाखाली आमची मॉडेल कॉलेज घनसावंगीची टीमही यासाठी आता प्रयत्न करत आहे. बाकी विविध सामाजिक संघटना, प्रकृती पर्यावरण परत जे काही टीमा आहेत त्यांनाही सोबत घेऊन आम्ही एक संकल्प करूयात. येणाऱ्या काळात आम्ही विविध प्रकारचे देशी प्रजातीचे वृक्षांची लागवड आम्हाला करायची आहेत, आम्हाला ते जगवायचे आहेत. आपण पाहू शकता किती किती हा आनंद, किती हा पहा पक्षी किती आहेत. आज माझ्या दारासमोर, घरासमोर कितीतरी शेकडो पक्षी येतात जातात. पहा हा रानमेवा. काय द्यायचं हो प्रकृतीनं आणखी आपणास, काय द्यायचं? हे ईश्वरा, प्रकृती ही ईश्वर आहे. आणि खरंच आपण भाग्यवान आहोत की झाडे आपल्यासाठी सर्वस्व देतात. नदी वाहते, झाड फळ फूल देतो. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. पहा पक्ष्यांची चिवचिवाट. तर चला करूयात निर्धार, लावूयात देशी प्रजातीची झाडं, जगवू झाडे, राखूया प्रकृती पर्यावरणाचा समतोल, तरच आपलं अस्तित्व होईल सुरक्षित. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आशा करतो आपण सर्व निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जून जुलैमध्ये आपल्या घरासमोर, बांधावरती, उजाड डोंगरावरती किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कार्यालयाच्या आसपास आवारात झाडांची लागवड करूयात, हरितवन निर्माण करूयात. जैवविविधतेसाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि करूयात. धन्यवाद.